दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 67. वडनेरला बाभुळवनात कापड विक्रीचा खेळ. वडनेर गावाजवळ एक तलाव होता. एकदा काही गोपाळ तेथे गायींना पाणी पाजण्यासाठी घेऊन आले. तेथे सर्वज्ञ गेले व गोपाळांना म्हणाले, या, आम्ही कापड विकणारे व्यापारी होऊ, तुम्ही आमचे ग्राहक व्हा. यावर गोपाळांनी म्हटले, जीजी, आमच्याजवळ द्रव्य नाही. सर्वज्ञांनी सांगितले, चिंचोक्यांचे आसू करा व बाभुळीच्या शेंगांच्या बियांचे दाम करा. बरे, ठीक आहे, गोपाळ म्हणाले. मग ते चिंचोके आणायला गेले. सर्वज्ञांनी दोन वस्त्रे फाडून त्याच्या लहान लहान चिंध्या करून घड्या केल्या. नंतर सर्वज्ञांनी दुकान लावले. गोपाळ हे ग्राहक झाले. सर्वज्ञ वस्त्र दाखवून श्रीकराच्या इशाऱ्याने कापडांची किंमत सांगत व गोपाळ ती कापड विकत घेत. अशा प्रकारे सर्वज्ञांची सर्व कापडांची विक्री झाली. सर्वज्ञ म्हणाले, आता आम्ही ग्राहक होऊ व तुम्ही व्यापारी व्हा. मग सर्वज्ञांनी वस्त्रांच्या घड्या सर्व विकत घेतल्या व गोपाळांच्याही सर्व वस्त्रांची विक्री झाली. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 68. बाभुळीच्या झाडावर चढून गोफण फिरविणे. सर्वज्ञांजवळ एक वस्त्र उरले होते. ते सर्वज्ञांनी श्रीमुगुटी बांधले. मग सर्वज्ञ बाभुळीच्या झाडावर चढले. श्रीकरात एक एक चिंधी घेऊन त्यात मातीचे ढेकूळ ठेवून झाभोरडी म्हणून सर्वज्ञ गोफणीसारखी फिरवून फेकायचे. अशा सर्व चिंध्या सर्वज्ञांनी फेकल्या. नंतर खाली उतरले. गोपाळांनी सर्वज्ञांना जेवणाची विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. मग गोपाळांनी चांगले चांगले पदार्थ वेगळे निवडले व त्याचे सर्वज्ञांना जेवण दिले. सर्वज्ञांचे जेवण झाले. त्यांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला व तदनंतर संध्याकाळी सर्वज्ञ वडनेरला गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 69.
वडनेरला वटेश्वराच्या देवळात जाणे व लिंगाच्या देवळात मुक्काम. वडनेरला सर्वज्ञ झोपण्यासाठी वटेश्वराच्या देवळात गेले तेव्हा तेथील पुजाऱ्यांनी सर्वज्ञांना सांगितले, महात्मे हो, येथे झोपू नका, देवळातील वस्तू चोरीला जातात म्हणून आम्ही रात्री कुलूप लावत असतो, तुम्ही पलीकडील देवळात जा. मग सर्वज्ञ पलीकडील उत्तरेश्वराच्या देवळात जाऊन झोपले. पुजारी गावात गेला, जेवला व झोपणार तेवढ्यात त्याला आठवले, त्या महात्म्यांना मी त्या देवळात तर पाठविले, पण तेथे तर दोन सर्प राहतात, म्हणून सर्वज्ञांना सांगण्यासाठी तो पुजारी रात्रीच निघाला. तर गावाच्या वेशीला कुलूप लागलेले होते. तो परत घरी आला, दुःख करीतच झोपला की केव्हा दिवस उगवेल आणि केव्हा मी जाईन अशी तगमग रात्रभर करीत राहिला. इकडे रात्री असे झाले की देवळात ते दोन्ही सर्प येऊन एकमेकांशी भांडले. भांडता भांडता वर छतावर चढले व तेथून ते दोन्ही सर्प सर्वज्ञांच्या वक्षस्थळावर पडले. सर्वज्ञांनी दोघांना दोन्ही श्रीकरांनी धरले आणि एक इकडे सोडला व एक तिकडे सोडला, असे विरुद्ध दिशेने सर्वज्ञांनी ते दोन्ही सर्प सोडले. दिवस उजाडताच तो पुजारी आला. त्याने म्हटले, जीजी, मी आपणास त्या देवळात तर पाठविले खरे, परंतु नंतर मला आठवले की तेथे तर दोन सर्प राहतात, आपण त्यांना तेथे पाठवायला नको होते. मी रात्रीच सांगायला येत होतो तेव्हा गावाच्या वेशीला कुलूप लागले होते जी. मग त्याने सर्वज्ञांना विचारले, तरी आपण त्या सर्पांचे काय केले जी? सर्वज्ञांनी सांगितले, ते दोन्ही सर्प रात्री आले होते. ते दोघेही एकमेकात भांडता भांडता आमच्या वक्षस्थळावर पडले. वक्षस्थळावर पडल्यानंतर आम्ही त्यांना या श्रीकराने इकडे व या श्रीकराने तिकडे असे विरुद्ध दिशेने सोडले. हे ऐकून पुजाऱ्याला आश्चर्य वाटले. मागील सृष्टीतील मनुष्य योनी जन्मात त्या सर्पांचे चालत आलेले वैर सर्वज्ञांनी नष्ट केले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 70. आंबजयेच्या देवळाकडे रामदेवाची भेट.
वडनेरला सर्वज्ञ आंबजयेच्या देवळाकडे गेले. वडाच्या झाडाच्या एका फांदीवर सर्वज्ञ बसलेले होते. रामदेव नावाचे एक गृहस्थ तेथे पुजारी होऊन राहत. ते उत्तरेश्वराच्या देवळात आले. तेव्हा तेथील पुजाऱ्याने म्हटले, रामा रामा, येथे एक पुरुष आले आहेत. काय सांगू त्यांचे सौंदर्य, काय सांगू त्यांचे ऐश्वर्य. यावर रामदेवाने विचारले, ते कोणीकडे गेले? आत्ताच आंबजयेच्या देवळाकडे गेले, असे त्या पुजाऱ्याने रामदेवाला उत्तर दिले. रामदेव आले त्यावेळी सर्वज्ञ तसेच वडाच्या फांदीवर दोन्हीकडे लोंबते श्रीचरण करून बसले होते. रामदेवाने सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले आणि सर्वज्ञांपासून रामदेवांना विद्याशक्तीचा संचार झाला. थोडा वेळ रामदेव बसले होते. नंतर त्यांनी सर्वज्ञांना जेवणाची विनंती केली. सर्वज्ञांनी ती विनंती स्वीकारली. रामदेव दही भात घेऊन आले. सुती वस्त्राची चौपदरी घडी करून आसन घातले. सर्वज्ञ त्या आसनावर बसले. जेवण झाले. गुळणा केला. पानाचा विडा सर्वज्ञांनी घेतला व तदनंतर सर्वज्ञांचे वटेश्वराच्या देवळात वास्तव्य झाले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 71. असदपूरला लिंगाच्या देवळात मुक्काम. एके दिवशी सर्वज्ञ असदपूरला गेले. तेथे लिंगाच्या देवळात सर्वज्ञांचे वास्तव्य झाले. त्या ठिकाणी सर्वज्ञांनी एका मुक्या मुलाला वाचा दिली. मग सर्वज्ञ परत वडनेरला आले. वडाखाली सर्वज्ञ बसलेले होते. तेव्हा रामदेव शेताकडून येत होते. रामदेवांच्या हातात दोन वाळुके होती. त्यांनी सर्वज्ञांना वटेश्वराच्या देवळाच्या दक्षिणेकडील वडाखाली बसलेले बघितले आणि रामदेव तेथे आले. सर्वज्ञांना रामदेवाने दंडवते घातली, श्रीचरणा लागले. दोन वाळुके त्यांनी सर्वज्ञांच्या श्रीकरात भेट दिली. रामदेवाने मुंडन केलेले बघून सर्वज्ञांनी खुणेनेच विचारले. यावर रामदेवाने सर्वज्ञांपुढे सांगितले, जीजी, आमचे वडील फिरते व्यापारी होते. ते दूर प्रांती व्यापारासाठी गेलेले होते, पण दुर्दैवाने रस्त्यातच चोरांनी त्यांची हिंसा केली. ते आम्ही सुतक धरलेले आहे जी. तरी आता आपले जेवणाचे कसे जी? यावर सर्वज्ञांनी सांगितले, असे आमच्यासाठी सुतकाचे बंधन काहीही नाही. रामदेवाने आपल्या घरून ताटामध्ये दहीभात आणला, तांब्यात पाणी आणले, तेथे सर्वज्ञांना जेवण दिले. रामदेवाने म्हटले, जीजी, गावात गोपाळाचे देऊळ आहे, तेथे आपण यावेजी. रात्री गावाच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावतात, त्यामुळे मला येथे येता येणार नाही. सर्वज्ञांनी रामदेवाची ही विनंती स्वीकारली. सर्वज्ञ गावात आले, गोपाळाच्या देवळात बसले. नंतर रामदेव ताटात भात, तांब्यात दूध आणि पापड घेऊन आले. सर्वज्ञांनी जेवण केले, गुळणा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञांचा तेथे मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ तेथून निघाले. रामदेव वडनेरच्या शिवे पावेतो सर्वज्ञांना वाट लावण्यासाठी आले आणि सर्वज्ञांना रामदेवांनी विचारले, जीजी, आपण आता कुणीकडे जाणार? सर्वज्ञ म्हणाले, मेहकराकडे. रामदेवांनी विचारले, मला पुन्हा आपले दर्शन कुठे होईल? यावर सर्वज्ञांनी सांगितले, इसवी गावाकडे. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.